सोनंद तालुका सांगोला गावचे सुपुत्र तेजसिंग रमेश साळुंखे, वयवर्ष 36, हा जवान गुवाहाटी आसाम येथे कर्तव्यावर असताना रविवारी पहाटे 4च्या सुमारास हृदयविकाराच्या धक्क्याने वीरमरण आले. या दुःखद घटनेची माहिती समजताच साळुंखे कुटुंबियांना अश्रू अनावर झाले, तर सोनंद गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, चार मुली, भाऊ, बहीण असा मोठा परिवार आहे. तेजसिंग रमेश साळुंके हा तरुण सन 2008 साली Indo Tibetan Border Police Force Sector 10मध्ये भरती झाले होते. बेळगाव येथे प्रशिक्षण झाल्यानंतर सन 2009 साली लेह लडाख, जम्मू काश्मीर येथे कर्तव्यावर हजर झाले होते. गेली 15 वर्ष भारतीय सीमेवर कर्तव्य बजावल्यानंतर त्यांचे प्रमोशन झाले होते. दरम्यान जालंधर पंजाब येथून गुवाहाटी आसाम येथे बदली झाली होती. तेथे कर्तव्यावर हजर होऊन परत सोनंद तालुका सांगोला गावी सुट्टीवर आले होते व गेल्या 15 दिवसापूर्वीच पुन्हा तो कर्तव्यावर हजर झाले होते. दरम्यान काल रविवारी पहाटे 4च्या सुमारास कर्तव्यावर असताना त्यास हृदयविकाराच्या धक्क्याने वीरमरण आले. जवान तेजसिंग साळुंखे यांचे पार्थिव सोमवारी पहाटे येथून विमानाने सायंकाळी 5 वाजता बेळगावी येथे आल्यानंतर त्या ठिकाणी ITBP तर्फे मानवंदना दिली जाणार आहे व तेथून ॲम्ब्युलन्समधून पार्थिव सोनंद तालुका सांगोला मूळगावी आणले जाणार असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.